आत्ताच कपाट आवरलं होतं, 2 महिने नाही झाले आवरून. आणि खूप असं म्हणजे आहे तरी भरपूर व्यवस्थित आहे, पण एक गोष्ट म्हणजे माझं घड्याळ सापडत नाही आहे आणि ते घड्याळ मला शोधण्यासाठी आता हे पुन्हा कपाट आवरावं लागू राहिलेलं आहे. तर आता सारे कपडे बिपडे. हा. मला वाटलं की त्या लाल पर्समध्येच आपलं घड्याळ असन आणि मी ते शोधायचा खूप प्रयत्न केला, पण मला कुठंच सापडलं नाही. आणि म्हटलं की आता आहे ना हे सर्व कपडे काढूया आणि पर्समध्येच आपल्याला सापडल. पर्स तर सापडली, त्याच्यामध्ये फक्त आधार कार्ड होतं, घड्याळ माझं काही सापडलंच नाही. आता घड्याळ कुठं गेलं असन, घड्याळ कुठं गेलं असन असा मला खूप प्रश्न पडला. पण म्हटलं आता चला पुन्हा सगळं कपाट आपण उचकूया, ड्रॉवर उचकूया, ड्रॉवरमध्ये कदाचित असेल किंवा ते आपण कानातले वगैरे ठेवतो म्हणजे ज्वेलरी जी आपली डुप्लिकेट ज्वेलरी, तर त्यामध्ये असेल कदाचित. हा एक माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता. आणि मग पर्समध्ये मला काही सापडलं नाही आणि दिलं ठेवून. आणि मग सगळे कपडे काढले. कपडे तर काय हे माझे फक्त म्हणजे रोज घालायचे, म्हणजे कुठं बाहेर गेली यदा कदाचित ती कधी जात नाही, पण मग तेव्हा मी घालत असते किंवा मग व्हिडिओ शूट करायच्या वेळेस कधी कधी मधी घालत असते. आता खूप गरम झालं तर मग मला आहे ना तो गाऊनच परवडतो म्हणा, घालायला मोकळं ढाकळं. मग काय सर्व ड्रॉवर काढून झाले, काय ते जिथं आहे त्या डब्यामध्ये पाहिलं आणि सर्व काढले ते पर्स. पर्स इतके आहे ना, भरमसाठ पर्स आहे, पण एक पर्स धड नाही आहे, म्हणजे आहे चांगले, पण आता ते वापरून वापरूनसुद्धा कंटाळा आला. पण काही पर्स इतक्या फाटल्या आहे की सर्व एकच कप्पा झालेला आहे, म्हणजे आतलं सगळं अस्तर फाटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पाहता पाहता मला सापडली एक अशी वस्तू की ती माझ्याही काळातली नसन, ती काका काकांच्या काळातली असन. तर ती काय वस्तू आहे ही मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक दोन कागदपत्र होते, तर म्हटलं आता याच्यासुद्धा नाही आहे, मी हताश झाली, पण तुम्हाला दाखवण्यासाठी जी सापडलेली वस्तू ती दाखवण्यास उत्सुक झाली. मला काही सापडलं, म्हटलं पर्समध्ये असेल घड्याळ, पर्समध्ये नाही. आता हे भरपूर पर्स खराब झालेले, हे फेकून द्यायचे, म्हणजे पार तुटलेले, म्हणजे सगळे वेगवेगळ्या कप्प्याचं पर्स आहे, पण सर्व ते एकच कप्पा झालेला आहे, म्हणजे आतून सगळं फाटलेले आहे. मग ते ठेवण्यात अर्थ नाही, आता नवीन पर्स घेते मी. पण तुम्हाला जुन्या काळाचा 1 रुपया दाखवते. हे पहा, असा 1 रुपया.
हां, 1 रुपयाने 1 पैसा. आता तो फार म्हणजे काळा काळा झालेला आहे. 1 पैसा आहे पहा, असा होता. म्हणजे वडिलांच्या काळामध्ये 1 पैसा, माझ्या काळामध्ये तो 5 पैसे पाहिले, 10 पैसे पाहिले, 20 पैसे पाहिले, चांगलं आठवत आहे मला. 5 पैशाच्या 5 गोळ्या यायच्या, छोट्या छोट्या छोट्याशा, नंतर 4 झाल्या. आणि नंतर लेमन गोळ्यासुद्धा 5 पैशाला 1 यायची, 10 पैशाला 2 यायच्या, आणि 15 पैसे म्हणजे 10 पैसे आणि 5 पैसे, 25 पैसे पण होते, 50 पैसे होते आणि 1 रुपया होता. असे पैशांची हे होते. पण आता हा मला 1 पैसा सापडला म्हणून मी तुम्हाला दाखवला हा 1 पैसा. तो जपून ठेवते. पण मी पाहू राहिले तर माझं काही घड्याळ सापडत नाही आहे, पर्समध्ये नाही आहे, आणि कपाट पण उघडलं तर कपाटामध्ये पण नाही आहे. कुठं गेलं काय नाही. तर आता
मनात विचार केला, आता तो जो पसारा काढलेला आहे तो व्यवस्थित साड्या तरी ठेवून देते. आणि ह्या साड्या तर मी एरवी कधी अधूनमधून मी नेसतच असते. आता म्हटलं हे पण एकदम व्यवस्थित ठेवून द्यावं. आता ही लग्नाची साडी आहे, आशूच्या लग्नाची. आणि आता मी
काही ठेवणीतल्या साड्या आहे आणि काही ठेवणीतल्या साड्या आहे त्या पूर्ण बॅगमध्ये आहे. आणि ह्या सगळ्या वरच्या साड्या मी आता की जे याच्यावरचे ब्लाऊज मला सर्व येत आहे. पण आता असं झालं आहे की मी मागच्या वर्षी शिवलेले, म्हणजे आशूच्या लग्नामध्ये घातलेली साडी, तिचे ब्लाऊज मला आता येत नाही. आता असं झालं दिवसेंदिवस तब्येत. आता ह्या साड्या आहे ह्या घालू शकते मी, पण आता याच्यावर मला शिवावं लागते. आणि आता असं झालं आहे की काय माहिती मलाच गरम होतं आहे की अक्काला म्हणजे <clears throat> इतकं गरम होतं ना. आता हे जरी वातावरण जरी पावसाचं असं जरी वाटलं ना तरी खूप गरम होतात हातपाय इतके. मग मी आईला विचारते, अगं मलाच गरम होतं का तुला गरम, तुला पण होतं गरम? त्यांच्या घरामध्ये मस्त गारगार वाटतं. मग कधी कधी वरती जाऊन बसते मी, आणि त्याच्यामुळे एवढं गरम होतं ना, मग ते साड्या घालू वाटत नाही का काय नाही, सगळंच वाटतं घालावं. ह्या गरमीमुळे ना खूपच.
आणि बरेचसे नवीन पण कपडे घेतलेले, ते पण मी अधूनमधून कधी अशी वापरतच असते.
हे घेतलं होतं मी मीशोवरून घेतलं होतं की मंत्रावरून घेतलं होतं, फ्लिपकार्टवरून घेतलेलं होतं हा ड्रेस पूर्ण फ्लिपकार्टवरून. छान आहे हा.
आणि ही जी साडी आहे याच्याबरोबर आणखीन एक हिरवी साडी आहे. आणि अजून एक म्हणजे पहिलं ते तिकिटावर होतं, मला आठवत नाही एवढं जास्त फारसं. तिकिटावरच साड्या भेटायच्या तीन आणि त्याच्यानंतर पास करायचं. तिघींना दिल्यानंतर त्या पण पुन्हा 3 साड्या म्हणजे मागवल्या, पुन्हा पास करायच्या. म्हणजे कसं की तिकीट एवढं पुरसं म्हणजे नीट आठवत नाही आहे, पण तरी सांगायचा प्रयत्न करते मी. समजा आता मी तिकीट घेतलेलं आहे आणि तिकीट म्हणजे मग ते पैसे देऊनच घ्यायचे, काही तो ठराविक त्यांची रक्कम असेल ती, आणि त्या रकमेमध्ये 3 साड्या येणार. मग 3 साड्या आल्यानंतर आपल्याला पुन्हा ते तिकीट पण भेटणार आणि मग आपण तिकीट इतरांना द्यायचं आणि मग त्यांना ते पण काय करतील अशा म्हणजे ते तिकीट विकत घेतील. म्हणजे ते आठवतच नाही मला काही. <laughs> तर त्या तिकिटावर मी घेतलेले ह्या साड्या, तो काळ होता 2005 आणि 6चा. मग आता पहा बरं कसं काय आठवण मला. ह्या साड्यांवरचे ब्लाऊज येत नाही मला, त्याच्यामुळे असं वाटतं ते गाऊनमध्ये मोकळं ढाकळं आणि कसं गरम पण होत नाही. चला आता घड्याळ तर काही सापडलं नाही, पण आता हे पुन्हा आवरा आवर झालेली आहे. घड्याळ कुठे गेले मला काही आता म्हणजे खूप शोधलं आहे मी. आता राहिलं आहे हे शोकेश आवरते मी. तर ह्या साड्या आहे ना ह्या वरवर ठेवलेल्या आहे. अजून आहे म्हणजे जरीकाटच्या वगैरे, याच्यात पण आहे जरीकाटच्या वगैरे, पण हे सर्व मला म्हणजे आतापर्यंत आलेले ब्लाऊज म्हणून मी हे वर ठेवले. पण जे आहेत ना ते बॅगमध्ये ठेवलेले, म्हणजे असं सुटकेस आहे त्या सुटकेसमध्ये, आणि ते पण फुल भरेले. <laughs> तर आता
आता ते काय उचकत नाही, ते अगदी साड्या व्यवस्थित ठेवलेल्या आहे मी. आणि तुम्हाला दिंडीचा आवाज ऐकू येत असेल, ते आमच्या समोर आलेलं आहे, म्हणजे समोरच्या घरी. आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या अजून कपाटात मी काय काय ठेवते.
हे सर्व जे दिसतंय पिशव्यांमध्ये, याच्यामध्ये हे सर्व माझं साहित्य लिहिलेलं आहे, म्हणजे लिखाण जे मी कविता वगैरे केलेले आहे ते सर्व, आणि ते सर्व माझं कपाटामध्ये असतं. कारण आहे ना म्हटलं की कधी गळायला लागलं तर माझं नको बा हे खराब व्हायला साहित्य, म्हणून मी ते कपाटात ठेवून दिलेले. आणि इथं सगळ्या कविता वगैरे, कथा आहे, कविता आहे, निसर्गावर आहे, प्रेम कविता आहे, पुन्हा भरपूर असं जसं सुचल असं. मी अनुभवावरून लिहिते असं नाही की मला जसा विषय जर असा मांडलेला असेल, एखादा विषय दिलेला असेल तर त्या विषयावर मी लिहू शकते असं. तर अशा पद्धतीने ह्या कविता वगैरे सगळं आहे. आणि यामध्ये आहे माझे सर्व लहानपणीपासूनचे फोटो. तर आणि याच्यामध्ये बहिणीचे त्यांचे पण आहे, काही काही नेले त्यांनी. ही बघा, ही लहानपणी ही मी आहे, ही मी आहे. चौथीला असताना का तिसरीला का दुसरीला असताना आम्ही भंडारदऱ्याला राहत होतो <coughs> शिंडी इथं. ही माझी पाठची बहीण आहे. आता फोटोला अल्बम पण करायचा आहे, कुठं कुठं गेले फोटो, कुठं कुठं नाही. आणि एका दोन्ही हे भंडारदऱ्याचं आहे, हा भावाचा फोटो आहे. आणि हे फोटो जे काढलेले ना हे सर्व म्हणजे कॅमेरा जो आहेत ना ते मी घेतलेला होता बी एडला असताना, बी एड झाल्यावर त्यावेळेस. त्याच्यानंतर मी बी एड केलं. तर हे पहा, हे माझे डान्सचे फोटो आहे. हे भरत, हे कथ्थकनुसार मी हा डान्स केलेला होता, हे राजूर येथे. आणि हे लावणीवर केलेलं होतं. हे पहा, हे पण लावणीवर केले होते. याच्यातले फोटो इकडे तिकडं. हे पहा, हा पण लावणीवर आहे. याच्यातले फोटो इकडे तिकडे बरेचसे पुढे गेले काय नो. एकात एक खूप येते. हे पहा, हे मला बक्षीस भेटलं होतं माझ्या लावणीवर. त्याच्या ते हे मी नाटिका होती, त्या नाटिकामध्ये घेतलेलं होतं. माझं काम भरपूर छान झालं होतं, पण याच्यात काही बक्षीस नाही भेटलेलं. तर प्रत्येकाला प्रत्येकाला भेटावं म्हणून बक्षीस मग प्रत्येकाला याच्यामध्ये देत होते. तर हे शिबिराला कॅम्प होता माझा पुण्याला इथं. तर म्हणजे मी नृत्य वगैरे सगळ्या ह्याच्यात कार्यक्रमात सगळ्या ह्याच्यात मी भाग घेत होते ना, तर मग मला म्हणून प्रतिनिधित्व म्हणून शिबिर होतं तेव्हा असं शिबिर राहायचं. तर भारतातले सगळे मुलं यायचे. तर तेव्हा माझी निवड झाली होती पुण्याची इथं. तर मग मी गेली होती. आणि हे इथं काम करताना आहे, म्हणजे थोडंसं श्रम असं झाडं बिडं लावण्याचं असं.
हे आम्ही असंच फोटो काढलेला होता D.Ed.ला असताना चिखलदरा इथं स्टुडिओमध्ये. दिसतं का नाही? कधीतरी निवांत दाखवीन मी जाऊ. हे पहा, हे समूहगीत होतं, म्हणजे खूप भाग घेतला होता मी, पूर्ण म्हणजे एंगेजच होती. समूहगीत, अमकं धमकं. आता की नाही ते हे मला रंगवताना ज्यावेळेस चिखलदऱ्याला होते ना, त्यावेळेस ज्या घर मालकीण होते त्यांनी मला पूर्ण रंगवलेलं होतं. माझ्या मैत्रिणी मी. हे चिखलदऱ्याचे फोटो आहे. ते फोटोचा अल्बम करायचं आहे मला, ते अल्बम नाही त्याच्यामुळं. हे पण रंगवताना. हे पाय, हे इथं माझे वडील, हा छोटा भाऊ, हा भाऊ सर्वात लहान. तेव्हा एवढा मी होते, ही मी. त्यावेळेस मी नुकतंच पॅन्ट शर्ट घेतलेला होता, चौथीला होते बरं का तेव्हा. आणि ही सर्वात लहान बहीण राणी, ही राणी, मी, पप्पू, काका. हे पहा, असे फोटो माझे म्हणजे D.Ed. झाल्यानंतर काढलेले हे मी. आणि हा बंटीचा बड्डे होता तेव्हाचा, म्हणजे सगळे याच्यामध्ये माझेच फोटो येणार आहे. हे बघा, फोटो काढायची खूप हौस होती, कॅमेरा होता मग काय, क्लिक करा आणि काढा. तर हे बघा, असे असे माझे फोटो. इथं पण ते हा माझा शर्ट होता, त्याच्यावर हे साडीवर काढलेला, साडी खूप. हे पाहे, आम्ही तिघंजणं भाऊ, मी, पप्पू आणि राणी. हे पंढरपूरला असताना मी काढलेलं आहे तेव्हा. आणि हा महाबळेश्वरला काढलेला. हे बघा, हे असे असे घे, असे असे फोटो काढायची मला खूप हौस असायची. मडकं घेऊन राधासारखा फोटो. हे स्पिलवेला पाणी सुटलेलं असलं का मग आम्ही जायचं भंडारदऱ्याचे. हे मी जिथं शिकायला होते D.Ed.ला असताना तिथं काढलेले फोटो आहे. हे पण, हे पहा, हे साडीवर काढलेला, हे साडीवर काढलेले. ह्या काय आहे, तेव्हा मी मिडी स्कर्ट वगैरे खूप घालायची बरं का. म्हणजे तेव्हा असं नव्हतं की पंजाबीपेक्षा आहे ना स्कर्ट खूप होते. स्कर्टमध्ये खूप स्कर्ट खूप घालायचो आम्ही.
हे स्कर्टच आहे हा. होते मोठे मोठे पण राहायचे. हे लावणी करताना मी पुण्याला असताना ते एवढे फोटो आता खास नाही दिसत म्हणा, पण आता जुने जुने फोटो. आणि हे मी एक सेपरेट काढलेला होता. हे पहा, हे फोटो माझे स्कर्ट असे. आता काय, हे साडीवर, हे घागरा, हे असं घेतला काढला, मस्त असं वाटायचं. आता तिथं कसं हे असे काढायचे, हौस काय यायची आमच्या तिकडं. म्हणजे शूटिंग म्हटलं ना, दर महिन्याला पण राहायचं, 15 दिवसातून राहायचं. खूप म्हणजे काय म्हणतात, नटनटे या ज्या हिरोईन आहे आम्ही सर्व पाहिले, फक्त माधुरी नाही पाहिली, ऐश्वर्या नाही पाहिली, बाकी अमिताभ बच्चन नाही पाहिला, बाकी सगळे बघितले. सगळे तिथे शूटिंग झालेले आहे, भरपूर पाहिले. कधी कधी कंटाळा यायचा, कधी कधी जात पण नसायचो आम्ही. आणि मग तो असर तर होणारच ना, फिल्मी स्टाईल पद्धतीने फोटो काढायचे, म्हणजे तशा त्या पद्धतीने काढलेले फोटो मी. अजून पण आहे बरं का फोटो, पण ते बाकीच्यांचे ते नाही दाखवले, आता माझे माझे दाखवले मी. चला आता घेते आवरून. पण घड्याळ काय माझं सापडलं नाही. चला त्यानंतर आवरलं, देवपूजा झाली. आता घेते स्वयंपाक करून आणि बनवणार आहे मी भेंडी. आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तर संपल्या पाहिजे भाज्या सगळ्या. तर काल मी गेली होती कोपरगावला तहसील कार्यालयामध्ये आणि तसं काम झालेलं आहे माझं, पण अजूनही ते वरून यायचं आहे. तर आता भेंडी घेते करून. आणि माझे व्हिडिओ का येत नव्हते हे तुम्हाला मी सांगितलंच, व्हिडिओ का येत नव्हते. काय झालं, हा जो मी शूट करते हा मोबाईल माझा एकदा नाही दोनदा असा पडलेला आहे. तर एकदा पडला होता तो, मला असं वाटतं मे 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 महिन्यात, ह्या मे महिन्यात नाही, मागच्या वर्षी का या वर्षी पडला होता. आणि तो संगमनेरला नेला होता, जवळजवळ 2-2.5 हजार खर्च आला होता त्याला. आणि मग म्हटलं की आता की हा मोबाईल, आता हा मोबाईल माझा कसा पडला, ज्यावेळेस मिशोचं सगळं सामान वगैरे आणलं होतं तेव्हा मी हे पत्र्याला आहे ना चिटकवण्यासाठी, म्हणजे हा माझा पत्रा गळतो आहे त्याच्यासाठी चिटकवण्यासाठी मी डिंक मागवला होता, ते एक होतं माझ्याकडं. अजून एक माझा बेल्ट पण होता कमरेचा, जे कंबर दुखते पेन होतं म्हणून तो मागवला होता, तो पण होता. आणि एक दोन अजून सामान होतं, ते सर्व आणता आणता नेमकी इथं ठेवला आणि तो मोबाईल असा घंगरून खाली पडला. आणि मी पाहत होते, म्हटलं नको रे, नको हो, बंद नको हो, बंद हो, नको हो. आणि तो झाला शेवटी बंदच झाला. तर त्याच्या अगोदर पण एकदा दोनदा पडला होता, पण तेव्हा काही नॉर्मली म्हणजे तो खूप वरून नव्हता पडला, पण तो बेडवरून पडला ना खाली, काही काही असं असं एकदम असं थोडासा आपटलेला होता, तर तेव्हा तो चालू व्हायचा. पण असं एकदा दोनदा तीनदा आपटून आपटून शेवटी तो बंद झाला.
आणि मग त्याच्यावर यायचं होतं तुमचा हा मोबाईल, म्हणजे त्याच्यावर असं सूचना येत होती की म्हणजे कोणतंही ॲप उघडलं तरी ॲटोमॅटिकली खूप असं हीट होऊ राहिलेलं आहे, ओव्हर हीट होऊ राहिलेलं आहे, क्लोज करू का? तर मी ओके म्हटल्यानंतर तो पुन्हा बंद व्हायचा, पुन्हा चालू व्हायचं, पुन्हा तेच सांगायचं. तर म्हटलं आता हे पहिल्यासारखंच झालेलं आहे, आता कुठं न्यायचा म्हटलं, संगमनेरला न्यायचा की काय. आणि नुकतंच आता आमच्या गावामध्ये सुद्धा मोबाईल रिपेरिंग सुरू आहे, म्हणजे मोबाईल रिपेरिंगचं दुकान आहे. तर म्हटलं बघा आता बघूया म्हटलं आपण इथं देऊन या, आपण इथं देऊ. आणि म्हणून मग मी इथं टाकला तो मोबाईल. आणि मग काय झालं, तो मोबाईल जवळजवळ 2 दिवस काय चालूच झाला नाही. आणि मग त्यांनी तो मोबाईल संगमनेरला नेला आणि मग संगमनेरहून तो दुरुस्त करून आणला आणि मग माझा चालू झाला. मग याचा जो बॅक पॅनल होतं ते तो पूर्ण बॉडी नाही बदलली, फक्त पाठीमागचं बदललं, ते पण बदललं, पुढचं जे स्क्रीन गार्ड आहे ते पण बदललं. आणि आता याला सांगितलं आहे कवर तर आहे माझ्याकडं. हे काय ऑनलाईन मी कव्हर चांगलं मागवलेलं होतं, दणकटेवर आहे. पण काय होतं की हे कवरमध्ये जर असं लावलं ना तर हे जो हे दिसतंय ना हा स्टँड, ह्या स्टँडला बसत नाही ते आणि तो पुन्हा असा पुढं येतो. म्हणजे म्हणून हे कवर जास्त झालं आहे, ते काय म्हणतात हे स्टँडचं जे आहे ना इथं, तर त्याच्यामध्ये ते बसत नाही. आणि म्हणून मग म्हटलं आता पुन्हा कवर मागवा. तर हे व्हिडिओ नाही येण्याचं कारण आणि फायनली झाला चालू. आता चला मग काय, आता मी बनवत आहे भेंडी. आता ही भेंडी धुणार आणि एकदम सिंपल पद्धतीने करणार आहे. आणि तेल थोडंसं टाकणार आहे, प्रत्येक वेळेस खूप जास्त टाकत असते, कमी टाकणार आहे आणि घेते करून. आता पाणी पण आलेलं आहे, पाणी पण भरायचं आहे. काल गेली होती त्याच्यामुळे मी पाणी भरलं नाही, काल लवकरच गेली होती. आणि त्याच्यानंतर काल पण माझा मोबाईल म्हणजे मग तिथं मी स्क्रीन गार्ड लावायला पण गेली होती. आणि तसं जाता जाताच म्हटलं आता आपण स्क्रीन गार्ड पण लावून घेऊ आणि बॅक पॅनल पण लावून घेऊ. तर ते लावता लावता जेव्हा लावून झालं, म्हणजे आधी दुरुस्त झालं, मग बॅक पॅनल आणि स्क्रीन गार्ड का लावलं, तर त्यावेळेस पुन्हा पण तो बंद पडला होता. मग काल मी त्यांच्याकडे पुन्हा ठेवून गेली, कोपरगावला काम केलं जवळजवळ 2:30 वाजेपर्यंत. मग मी आली पण होती. मग जवळजवळ मी तिथंच 4 वाजेपर्यंत बसली होती, कारण ते जेवायला गेले होते. म्हटलं आता इथूनही पायी पायी यायचं आणि मग नाही म्हटलं आता हा मोबाईल घेऊनच जाऊ घरी. आणि आणि मग कसं मोबाईल नसला ना तर थोडंसं हे होतंच आपल्याला, आता ते करमत नाही त्याच्यामुळं. आणि मग मी घेऊन आली, झालं व्यवस्थित सगळं. आणि चालले आता आपले रेग्युलरली व्हिडिओ. बस आता याचा राहिला आहे कवर, तर चला आता येते करून.
<laughs> अक्का मला दोनदा म्हटली की गणपती कसा आहे बघ म्हणे. तिने जी छानपैकी म्हणजे मी विठ्ठलाची रांगोळी काढली ना, मग तिला पण असं आता वाटायला लागलं की आपण चित्रात काढूया. तर तिने रांगोळी काढलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. काका चालले पाणी सोडायला.
हे मस्त फुलं यायला लागलेली आहेत. आता पुन्हा उमललं आहे बरं का, हे फुल उमललं आहे पुन्हा. आणि हे किती भारी दिसतंय, वाव, असं वाटतं हे तोडावा आणि डोक्यामध्ये घालावा, मस्त वाटतंय. आणि ते बाकीचे आहेत. तर हे मातीच्या कुंड्या घेतल्या आहे ना त्यामुळं. तर आता अक्काचा गणपती दाखवते. पहा अक्काचा गणपती, अक्काने सोंड उलटी काढली आहे, तर काढली आहे, करायचा प्रयत्न करते, छान आहे. आणि काय झालं त्या दिवशी ना, काल का परवा, ही जी फट आहे ही लांबी ना निघालेली, आणि ह्या लांबी निघालेली जी फट दिसते ना तिथं नेमकी सापाचं पिल्लू जाऊन बसेले. आणि मग तेव्हापासून अक्काला म्हटलं ह्या खिडक्या पक्क्या लावून घे, कारण तो निघतच नाही आहे. आणि इथं कुठं साप धरायचे लोक पण, कुठं साप पकडणारे जे लोक आहेत ते नाही आहे. आणि ती नेमकी तिथंच बसेल. आता आहे ना काय सांगितलं आहे, लांबी आणायला लावलेली आहे. आता आहे ना त्याला कसं काढायचं आहे तो आता चेक करून पाहू आहे का नाही, कारण मग आता त्याला 2 दिवस झाले, तो तर काही एका जागी थोडीच राहणार आहे का, निघून पण गेलेला असेल. मग आता तिथे ना लांबी लावणार आहे, तर ती लांबी पण आणायची, ती लांबी पण तुटलेली आहे ना, मग त्या फटीमध्ये असे जाऊन बसतात. तर नसेल बहुतेक बरं का, मी काल चेक केलं मला काही दिसलं नाही, कारण मी इथं स्टूल घेतला होता आणि असं बॅटरीने बघितलं तर मला काही सापडलं नाही तिथं, म्हणजे तो निघून गेलेला आहे. आता तिथं लांबी लावून दिलं का म्हणजे झालं. आणि ते अशा याच्यातून कोणाला काढता येणार आहे, काढता पण नसतं आलं जरी गेलं असतं तर. मग अक्काला तेव्हा म्हटलं खिडक्या वगैरे सर्व पॅक करावू दे म्हटलं, अजिबात उघडूच नको, इकडची उघडू नको आणि तिकडची उघडू नको, दारही उघडू नको. आणि त्यानंतर आहे ना ते आता कसं दाराला फटी अशा मोकळ्या राहतात ना, तर आम्ही पुन्हा हे रात्रीच्या वेळेस दाराला फटी उघड्या राहतात ना, तरी पण आका आहे ना बघा आता सेफ्टी म्हणून अशी लावतीये, तरी ती भीती राहतीच ना, कुठून येईल कुठून नाही. तर हे मागवलं होतं मिशोवरून आणि तेव्हा माझा मोबाईल बंद पडला होता. तर हे दाराला लावायचं असं <coughs> म्हणजे आता कसं ही ज्यावेळेस दार उघडते ना, म्हणजे बरोबर ही दाराची जी ही फट आहे ना ती यामध्ये अशी बसते आणि बरोबर असं बसते. म्हणजे आता असंही लावता येईल म्हणा, पण काढताना कसं लावायचं दाखवते. हे पहा असं लावून द्यायचं, मग फडके बुडके असे चिंदे बिंदे लावायची गरज नाही पडत, कारण हे पहा आता दोन्ही बाजूनी कसं अगदी मस्तपैकी बसलं आहे की नाही, इकडून पण यायचा काही चान्स नाही आणि इकडून पण यायचा चान्स नाही. हे बघा हे एकदम पक्कं बसलेलं आहे, कारण हे जसं इथं मागं आहे तसं पुढच्या बाजूनी पण आहे असं. हे बघा काय भाजी करते? तांदळाची. ते आता याला लावायचं आहे आम्हाला, पण हे कधी लावणं होतं काय माहिती याच्या खाली, कारण इथंही पण भीती राहते है की नाही का. आता ते म्हटल्यानंतर काही जाऊन बसल किंवा काय, कारण ते अगदी असं कळत पण नाही. चला घ्या करून, मी आता पाणी भरते आणि बाकीचं आता घेते उरकून. पहिलं पाणी भरते आणि मग स्वयंपाक वगैरे करते. पिल्लू गेलं निघून, पण तरी पण मनामध्ये धाकधूक असतीच ना.